छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजातील प्रत्येक घटकांना एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती केली आणि या स्वराज्याची निर्मिती करत असताना शिवाजी महाराजांनी कोणाचीही जात पाहिली नाही, कोणाचाही धर्म पाहिला नाही. समाजातील प्रत्येक जाती आणि धर्माला एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती केली आणि स्वराज्य टिकवण्यासाठी त्यांनी सगळ्याच धर्माचा, सगळ्याच जातींचा आधार घेतला. त्यांनी कुठल्याही एका धर्माला असं विशेष प्राधान्य दिलं नाही. ते स्वतः हिंदू म्हणून होते ते बरोबर आहे, त्यांनी हिंदुत्वाची भूमिका बजावली, परंतु हिंदुत्वाची भूमिका सांभाळत असताना त्यांनी कोणत्याही धर्माचा तिरस्कार अजिबात केला नाही. परंतु काल परवा जे विद्यमान सरकारमध्ये मंत्री आहेत निलेश राणे साहेब, ते म्हणतात की शिवाजी महाराजांच्या सैन्यदलामध्ये एकही मुस्लिम मावळा नव्हता किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं या स्वराज्याची लढाई फक्त आणि फक्त इस्लामांच्या विरोधात होती, अशा प्रकारचं वक्तव्य राणे साहेबांनी केलं. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये खरंच मुस्लिम मावळे होते का? आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यदलामध्ये जर मुस्लिम मावळे असतील तर त्यांची नावं काय? शिवाजी महाराजांच्या सैन्यदलात किती मुस्लिम मावळे होते आणि शि शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधात होते का, इस्लामांच्या विरोधात होते का? ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे युद्ध पुकारलं होतं ते इस्लामांच्या विरोधात नव्हतं, हे मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगतो. आणि शिवाजी महाराजांची लढाई ही फक्त स्वराज्य मिळवण्यासाठी होती, स्वतःचं राज्य मिळवण्यासाठी होतं. याच्यामध्ये कुठल्याही जाती आणि धर्माला अजिबात महत्त्व नव्हतं. परंतु सरकारमधले जे सध्या जबाबदार मंत्री आहेत ते राणेसाहेब म्हणतात की शिवाजी महाराजांच्या सैन्यदलामध्ये एकही मुस्लिम मावळा नव्हता. अशा प्रकारचा भाकड इतिहास, अशा प्रकारचा धादांत खोटा इतिहास समाजामध्ये पसरवण्याचंही लोक काम करतात. मला सांगा, एका जबाबदार पदावर असणारी व्यक्ती जर अशा प्रकारचं वक्तव्य करू लागली तर समाजानं काय आदर्श घ्यायचा? अरे समाजामध्ये दुही पसरायला किती वेळ लागणार आहे? अरे हिंदू आणि मुस्लिम द्वेष पसरायला वेळच किती लागणार आहे? तुम्ही जरी हिंदुत्वाची भूमिका घेता असाल तर हिंदुत्वाची भूमिका अशा पद्धतीनं घ्या की आपल्यामुळे कोणत्याही धर्माला त्रास नाही व्हायला पाहिजे. परंतु राणेसाहेब सध्या हिंदुत्वाचा तोरा मिरवत असताना कोणत्याही धर्माचा विचार करायला पुढे नाहीत, ते फक्त आणि फक्त इस्लामाच्या विरोधात टार्गेट करतात. आता खऱ्या अर्थाने ही भूमिका मांडण्या अगोदर मी तुम्हाला सांगू शकतो की मी काय जातीने मुस्लिम नाही, परंतु शिवाजी महाराजांनी वारकरी संप्रदायाने मला जो हिंदुत्वाचा विचार दिला, हा हिंदुत्वाचा विचार मांडत असताना मी कोणत्याही धर्माचा द्वेष नाही केला पाहिजे, हे मी तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगतो. आणि कमेंट करणारे काही लोक मला सांगतात की तुम्ही मुस्लिमांची बाजू घेता, मुस्लिमांच्या विरोध सोबत बोलतात, त्यांच्या बाजू मांडतात, तुम्ही मुस्लिम धर्म स्वीकारा. आता कोणता धर्म स्वीकारायचा हे मला तुम्ही सांगायचं काम नाही, परंतु आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं हे मुस्लिमांच्या विरोधात नव्हतं, हे मी पुन्हा एकदा सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक प्रकारची मुस्लिम मावळे गोळा केली आणि या मुस्लिम मावळ्यावर वेगवेगळ्या प्रकारची जबाबदारी देऊन स्वराज्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा निर्माण केला. आणि या मुस्लिम मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत इमाने इतबार काम केलं, मरणाच्या शेवटच्या दारापर्यंत गेले, पण शिवाजी महाराजांसोबत इमानदारीनंच राहिले. अशा प्रकारचे काही मुस्लिम मावळे इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
मित्रांनो, हा व्हिडिओ राणे साहेबांपर्यंत नक्कीच पोहोचवा. एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की राणे साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं की शिवाजी महाराज हे मुस्लिमाच्या विरोधात नव्हते. शिवाजी महाराज फक्त विरोधात होते स्वराज्याच्या बाजूने जो गद्दारी करेल, स्वराज्याच्या विरोधात जो उभा राहील त्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज होते. शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाचा पुकार केलाच, पण हिंदुत्वाचा पुकार करत असताना त्यांनी कुठल्याही धर्माचा तिरस्कार केलेला नाही. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांनी जे Muslim mawale गोळा केले त्यांची नावं मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्यामध्ये नूरखान बेग नावाचा एक शिवाजी महाराजांचा Muslim मावळा होता. हा Muslim मावळा शिवाजी महाराजांच्या पायदळाचा प्रमुख होता. दुसरा एक शिवाजी महाराजांचा मावळा आहे, त्याचं नाव काजी हैदर. काजी हैदर हा एक फारसी भाषेचं ज्ञान असणारा वकील होता. की हा वकील छत्रपती शिवाजी महाराजांनी कायम सोबत ठेवला, परंतु या वकिलाने छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे कायद्याचे व्यवहार सांभाळले. ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर हा औरंगजेबाला जाऊन मिळाला होता. शेवटी त्याचं कारण अनेक प्रकारे इतिहासामध्ये व्यक्त केलेलं आहे. तर मित्रांनो, हा झाला शिवाजी महाराजांच्या दोन मावळ्यांचा इतिहास. अजून शिवाजी महाराजांचा तिसरा मावळा आहे दौलत खान आणि इब्राहिम खान. आता हे दोन मावळे शिवाजी महाराजांचे जातीनं मुस्लिम होते आणि यांच्या मागं एका मागं तोफखान्याची जबाबदारी आणि एका मागे आरमाराची जबाबदारी. आता आरमार हे समुद्राच्या काठाचं असतं. हे सगळं सांभाळण्यासाठी इब्राहिम खान नावाच्या एका व्यक्तीची शिवाजी महाराजांनी नेमणूक केली. दौलत खान हा तोफखान्याचा प्रमुख होता. हे सगळे Muslim mawale आहेत मित्रांनो. आणि मदारी मैतर, आता मदारी मैतर तर तुम्हाला माहिती आहे, ज्या टायमाला छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटका करत होते आणि सुटका करण्यासाठी मदारी मैतरनं महत्त्वाची भूमिका बजावली. स्वतःच्या जीवाची प्राणाची काळजी न करता आपला जीव धोक्यात घातला आणि शिवाजी महाराजाचे प्राण वाचवले. आता सिद्धी हिलाल असेल, रुस्तुम जलिया असेल, अशा अनेक प्रकारचे शिवाजी महाराजांसोबत Muslim mawale होते. मी तुम्हाला एवढंच सांगेल की शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये, शिवाजी महाराजांच्या सैन्यदलामध्ये वीस टक्के का होईना Muslim mawale होते. या Muslim मावळ्याने इमान इतबार काम केलं आणि त्यांनी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. अशा प्रकारे त्यांचा इतिहास सुवर्णाक्षराने आजही लिहिला गेलाय. पण राणेसाहेब म्हणतात की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये Muslim mawale नव्हते. तर राणेसाहेब, तुम्हाला आता मंत्रिपद सोडून चौथीचा इतिहास शिकायची गरज आहे. अनेक प्रकारचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा. या इतिहासामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही गंज हिंदुत्वाचा भूमिका लोकांच्या समोर मांडत आहात. अरे, हिंदुत्वाची भूमिका मांडा, आम्ही त्याच्या विरोधात नाहीत, परंतु हिंदुत्वाची भूमिका मांडत असताना कुठल्याही धर्माला त्रास नाही झाला पाहिजे, कुठल्याही धर्माचा तिरस्कार नाही झाला पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, स्वधर्मूची पाळावा परधर्मू तो गाळावा, हा नेमूही पांडवा नक्की जेची गा. म्हणजे काय, स्वतःचा धर्म आपण पाळलाच पाहिजे, पण दुसऱ्याच्या धर्मावर आपण टीका टिप्पणी कर करू नये किंवा केली नाही पाहिजे. आपल्या धर्मात काय सुधारणा करता येईल, आपल्या धर्मात काय बदल करता येईल, आपण याचा नक्कीच विचार केला पाहिजे. परंतु दुसऱ्याच्या धर्मावर आपण टीका टिप्पणी करण्याचा आपल्याला कुठलाही वैयक्तिक अधिकार नसतो. आणि शिवाजी महाराज हे मुस्लिमांच्या विरोधात नव्हते, तर शिवाजी महाराज हे स्वराज्यासोबत जे गद्दारी करत होते त्यांच्या विरोधात होते आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये Muslim mawale होते. हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सिद्ध करून दाखवलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.